ऐक की, नवऱ्याच्या बहिणीसोबत बायको लोक कसे राहतात?
बोल की.
प्रेमाने राहतात की खडूस राहतात? सांग.
खडूस राहतात.
अच्छा.
ते ब- नवऱ्याची बहीणच खडूस असतात.
आणि अच्छा, असं आहे का? मग अं, बायकोच्या बहिणीसोबत नवरे कसे राहतात? आम्ही कसं राहतो? प्रेमाने राहतो की खडूस राहतो?
अं, प्रेमाने राहतात.
का असं का?
कारण की <laughs> नवऱ्याची बहीण.
नवऱ्याच्या बहिणी खडूस, नवऱ्याची बहीण खडूस आणि बायकोची बहीण.
हा, मग मी सांगते ना का, नवऱ्याची बहीण आहे ना इथेच असते, म्हणजे ते चांगलं येत नाही तर कुचकुच करतात, भांडण लावायचं काम करतात.
हां सांग, हां सांग.
आणि <laughs> बायकोची बहीण आहे ना प्रेम देतात, प्रेम. ते कधीतरी येतात ना, कधीतरी दिसतात.
मग काय पप्पी देतात काय?
ते कधीतरी दिसतात ना, ते थोडे चोवीस घंटे इथे येतात.
म्हणून प्रेम. हं. वा.
अं, मग
ब मग ते नवऱ्याची बहीण लग्नाला जा लग्न करून जातात ते काय रोज रोज येतात काय?
नाही, कधीतरी येतात, पण ते आईचे कान भरून जातात ना.
मग
भावाला काय बोलायची गरजच नाही. आईला पेटवलं की बरोबर आई पोराला पेटवायला झालं मोकळा. <laughs> असं असतं, लगेच आग लागते.
असं कारण आहे काय? छान आहे तू.
<laughs>